मित्रमैत्रिणींनो नमस्कार. तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन, कारण की तुमच्या मुलांना आता पहिलीपासूनच मिलिटरी ट्रेनिंग देण्यात येणार आहे. हे बघा, हे आहेत आपले शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे आणि त्यांनी असं सांगितलं की आता पहिलीपासून सैनिकी प्रशिक्षण आपण देणार आहोत. ते का देणार आहे याची कारणंही त्यांनी सांगितली, परंतु ही कारणं देत असताना त्यांचा हा जो निर्णय आहे हा मला थोडासा प्रॉब्लेमॅटिक वाटतो. तो का हे मी आजच्या व्हिडिओत तुम्हाला समजावून सांगणार आहे, कारण की हा निर्णय घेऊन सरकार ज्या गोष्टीवर खर्च करणार आहे त्या गोष्टीतनं तेवढ्याच पैशातनं आपण त्याच्यापेक्षाही चांगले नागरिक घडवू शकतो असं मला वाटतं आणि अनेक अभ्यासकांना वाटतं. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर दादा भुसेंनी सांगितलं की पहिलीपासून मिलिटरी ट्रेनिंग का, तर ते म्हणतात की विद्यार्थ्यांमध्ये देशभक्ती, राष्ट्रनिष्ठा, शिस्त, व्यायाम, संघटितपणाची भावना रुजवण्यासाठी आपण हे करणार आहोत. बरं, मला एक सांगा, सैनिकी प्रशिक्षण न देताही आपल्या शाळेतल्या मुलांमध्ये देशभक्ती, राष्ट्रनिष्ठा, एकमेकांबद्दल प्रेम, समूहाची भावना निर्माण करता येत नाही का? आज आपल्या शाळांमध्ये जी देशभक्तीपर गीतं गायली जातात, ज्या राष्ट्रपुरुषांची राष्ट्रपुरुषांबद्दलच्या गोष्टी सांगितल्या जातात, त्यातनं देशभक्त निर्माण होत नाहीत का? काही अशा गोष्टी आहेत की ज्या वाढवल्या, म्हणजे उदाहरणार्थ जर का तुम्ही या मुलांना भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांच्या गोष्टी सांगितल्या, स्वामी विवेकानंदांच्या गोष्टी सांगितल्या, गांधीजींच्या, आंबेडकरांच्या गोष्टी सांगितल्या, तर जे मॅच्युअर नागरिक तयार होतील ते ह्या देशाला पुढे नेतील असं मला वाटतं. याशिवाय मिलिटरी ट्रेनिंग, सैनिकी प्रशिक्षण देणं हे त्याच देशांनी करावं जो देश युद्धाच्या छायेमध्ये असतो. तुम्ही जगभरातल्या वेगवेगळ्या देशांचा अभ्यास जर केला तर तुमच्या लक्षात येईल की जे देश सतत युद्धाच्या छायेत असतात, म्हणजे त्या देशावर दर दोन चार वर्षानंतर आजूबाजूच्या देशातनं आक्रमण होत असतं आणि सबंध जनता जी आहे ती त्याच्यामुळे त्रासून जाते, होरपळून जाते. अशा देशातल्या प्रत्येक नागरिकांनी मिलिटरी ट्रेनिंग घ्यायला पाहिजे. पण महाराष्ट्राची तशी अवस्था आहे का? महाराष्ट्रावर कोणत्या बाहेरच्या देशाने आक्रमण केलं? नाही केलं. त्यामुळे महाराष्ट्रातल्या मुलांवर पहिलीपासून तेही अशा प्रकारचा अन्याय, अशा प्रकारचं जाच यांनी करू नये. कारण की हे जे वय असतं ना पहिलीपासूनचं, हे वय लहान मुलांचं खेळण्या बागडण्याचं वय आहे. हे वय आहे क्युरियोसिटीचं. जगाबद्दल त्यांच्या मनामध्ये क्युरियोसिटी असते की काय आहे हे जग, त्यांना माहीत नाही आहे, त्यांना या जगामध्ये यायचं आहे, चांगले नागरिक म्हणून घडायचं आहे. चांगले नागरिक कधी घडतात? शिस्तीनी, म्हणजे अशा प्रकारच्या ट्रेनिंग, मिलिटरीच्या शिस्तीनी नागरिक घडतात असं जर त्यांना वाटत असेल तर आपल्याकडे मिलिटरी ट्रेनिंगची व्यवस्था आहे ना, एन सी सी नाही आहे का? आठवी नववी दहावीतल्या मुलांना एन सी सी, त्याच्यामधनं काय होतं, देशभक्तीच वाढीला लागते. तुम्ही हे करा, आठवीपासून कंपल्सरी एन सी सीमध्ये जायचं हे सांगा ना तुम्ही. तुम्ही म्हणता पहिलीपासून मिलिटरी ट्रेनिंग द्यायचं, म्हणजे तुम्ही कुठून शिक्षक आणणार आहात हे मिलिटरीचं ट्रेनिंग देण्यासाठी? त्याच्यावर तुम्ही काय एक्स्ट्रा खर्च करणार आहात? आज जर तुम्ही देशातल्या मुलांचा आकडा पाहिला तर दहावी पण सगळेजण पास नाही होऊ शकत आहे. मग उलटं तुम्ही शिक्ष याच्यावर खर्च करा ना की जास्तीचे शिक्षक दहावीच्या मुलांना शिक्षक शिकवायला द्या, जेणेकरून ती मुलं दहावी पास होतील. सर, दहावी नापास झाल्यामुळे अनेक लोक शिक्षण सोडतात, अनेक लोकांना कळत नाही की आपल्यासोबत काय होत आहे. आणि मी तर म्हणते त्या मुलांचा दोष नसतो, त्यांना तसं वातावरण नाही मिळालं, त्यांना तसे शिक्षक नाही आपण प्रोव्हाइड केले, सरकारने नाही प्रोव्हाइड केले, म्हणून ते मागे राहिले. त्यांना जर का तसे प्रेमळ आपुलकीने शिकवणारे शिक्षक भेटले तर ते लोक दहावी पास होतील, बारावी पास होतील आणि पुढे काहीतरी करतील, जेणेकरून ह्या देशाला पुढे नेण्यामध्ये त्यांचं योगदान असेल. हे सगळे प्रत्येक मनुष्य या देशाची किती मोठी संपत्ती आहे आणि ह्या संपत्तीचं काय करायचं हे सरकारच्या हातात आहे. शिक्षणामधनं जे ते देणार आहेत त्यातनं ही संपत्ती घडत असते. परंतु कुठल्याच देशाचा असा इतिहास नाही की मिलिटरी ट्रेनिंग दिल्यामुळे त्या देशातले नागरिक देशभक्त झाले. नाही, पहिलीपासून देत असाल तर उलट भीती निर्माण होईल. या मुलांना असं वाटेल की एवढं भयंकर शिस्त, मिलिटरीचं ट्रेनिंग तुम्हाला माहिती आहे की भयंकर शिस्त असते, ती शिस्त लावा ना, पाचवी नंतर लावा, पहिलीपासून हा काय प्रकार आहे? मुलांना पहिलीमध्ये इमोशनल इंटेलिजन्स शिकवलं पाहिजे. इमोशनल इंटेलिजन्स म्हणजे काय की आपल्याला काय होतं, त्रास होतो ते समजून घेणं, राग येतोय किंवा कुणाला कुणाबद्दल वाईट वाटतं किंवा काय भावना येत आहेत ते समजून घेणं, ते एक्सप्रेस करता येणं, समोरच्याला समजून घेता येणं. समोरच्या वेगळ्या जातीतला असू शकतो, वेगळ्या धर्मातला असू शकतो, वेगळ्या देव मानणारा असू शकतो, त्याच्या भावना वेगळ्या असू शकतात, हे समजून घेणं, हे टॉलरन्सचं शिक्षण द्यायला पाहिजे आपण मुलांना, कारण की त्याच्यामधनंच प्रेम निर्माण होईल, हा देश एकत्र राहील. सगळ्या मुलांना असं वाटेल की हा जात धर्म वेगळा असला तरी आपण भारतीय म्हणून एक आहोत. मिलिटरी ट्रेनिंगनी हे होईल असं दादा भुसेंना वाटत असेल तर मला असं वाटतं त्यांचे जे आधीचे निर्णय आहेत ना, जे मागे घ्यावे लागले, तसंच हा निर्णयही मागे घ्यावा लागेल. यांचा रेकॉर्ड बघा तुम्ही. एकात्मिक पुस्तक योजना असा निर्णय घेतला होता, तो मागे घेतला. एक राज्य एक गणवेश योजना आणली होती, ती पण गुंडाळली. म्हणजे पूर्ण राज्यभरामध्ये सगळ्यांना एक गणवेश करता नाही आलं, खूप मोठा घोटाळा झाला त्या गणवेशमध्ये आणि आता ती योजना मागे गेली. पण पैसा गेला ना तो, त्याचं काय करायचं? त्या पैशाचं कोण, आमचा पैसा गेला, प्रत्येक तुमचाही गेलेला आहे.
सी बी एस ईप्रमाणे शाळांचं वे वेळापत्रक आणण्या आणायचं ठरवलं होतं, ते पण म्हणले की आता यंदा नाही. अकरावी ऑनलाईन प्रवेश त्याचा घोळ सुरूच आहे. पहिलीपासून हिंदी भाषा सक्तीचा निर्णय आणला होता, तो मागे घ्यावा लागला, नाही हिंदी नाही. तर हे जे काय करत आहेत प्रयोग, तुम्ही तुम्ही प्लीज सगळ्या गोष्टीचा विचार करा साहेब. आम्हाला हे कळतंय की तुम्हाला वाटत असेल की ह्याच्यातनं देशभक्ती निर्माण होईल, पण त्याच्यासाठी वेगळे काही मार्ग आहेत का, किंवा अजून काय गोष्टी आहेत की ज्या मुलांना शिकवल्या पाहिजे? स्वच्छतेचं शिक्षण दिलं पाहिजे मुलांना. जपानमध्ये बघा काय शिकवत आहे, अमेरिकेत काय शिकवत आहे हे पहा ना तुम्ही. म्हणजे आपण सगळ्यांनीच अभ्यास केला पाहिजे, बेस्ट प्रॅक्टिसेस काय आहे. तर जपानमध्ये मी ऐकलं की सगळ्यांना वर्ग स्वच्छ करायला लावतात आठवड्यातनं बरं का. म्हणजे प्रत्येकाला ही भावना की वर्ग साफ करणारे किंवा साफसफाई करणारे म्हणजे काही वाईट नसतात. या गोष्टी निर्माण होणं, स्वच्छता, या देशाबद्दल प्रेम, सत्य जे खरं आहे ते पाहता येणं, ॲक्टिव्ह सिटीजन निर्माण करता येणं. स्वित्झर्लंडनी सांगितलं की आम्ही ॲक्टिव्ह सिटीजन निर्माण करतो. म्हणजे ते म्हणाले की आमच्याकडे शाळेमध्येच आमचा कायदाच असा आहे की मुलांना आम्ही क्रिटिकली बघायला लावतो. क्रिटिकली म्हणजे काय, की जे चाललेलं आहे त्याच्यामध्ये काही बदल करता येऊ शकतो का, चांगला बदल करता येऊ शकतो का, हे सुचवता येणं. कोणी चुकीचं वागत असेल तर त्याला थांबवता येणं. आता बघा एवढी गुंडगिरी वाढली, का वाढली? त्यांना थांबवणारच कोणी नव्हतं. कोणीच असं नाही भेटलं त्यांना की हे म्हणेल की अरे बाबा नको करू ते, काय करणं बरोबर आहे. काही लोकांनी म्हटलं असेल नको करू नको करू, परंतु त्यांना समजदारीने समजावून सांगणं, असे लोक तयार करावे लागतील, असं वातावरण तयार करावे लागतील जेणेकरून या देशामध्ये गुंड तयार होणार नाही, देशभक्त निर्माण होतील, खरेखुरे नागरिक तयार होतील, इथल्या पर्यावरणाची काळजी घेणारे लोक तयार होतील. याच्यासाठी काय करता येईल, ह्या प्रॅक्टिसेस मला असं वाटतं की आपण जगभरामधून घ्यायला पाहिजे, ना की मिलिटरी ट्रेनिंग महाराष्ट्रातल्या लेकरांना पहिलीपासून. मला नाही वाटत याची गरज आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रमैत्रिणींनो, कमेंट करून मला नक्की सांगा. थांबते. Thank you so much.